तर आज आपण हळदीचे सुंदर असे दागिने तेही सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. त्याचं साहित्य पुढीलप्रमाणे. तर आपल्याला ह्या मोगऱ्याच्या कड्या आणि अशा प्रकारचे कोणत्याही कलरचे फुलं, त्यानंतर मोत्याचे मणी आणि वॅक्स पट्टी जे आपण वॅक्स करतो त्या पट्टीवर आपल्याला ज्या साईजच्या हव्या आहेत त्या साईजचे आपल्याला गोल राऊंडमध्ये आकार असे छान पेनाने उमटवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला ते कट करून घ्यायचे आहे. तर आता तुम्हाला नेमकं काय काय बनवायचं आहे त्यानुसार तेवढे पेपर कट करायचे. त्यानंतर ग्लूगनच्या मदतीने आपण त्यावर ते काम करणार आहोत. तर गोंद लावून आपण त्यावर ते छान असे गोलाकारामध्ये चिपकवून घेणार आहोत. आपण यामध्ये मोठ्या साईजचे, छोट्या साईजचे, कुठल्याही साईजचे पेपर वापरू शकतो आणि या पद्धतीचे वेगवेगळे व्हिडिओ मी या चॅनलवर अपलोड करणार आहे. तर अशा हिरव्या कलरचे माझ्याकडे फ्लॉवर होते तेही लावून घेतले, म्हणजे जेणेकरून थोडासा हिरवटपणा त्यात दिसेल. त्यानंतर पट्टी घेतली गोल्डन कलरची, तुम्ही कुठली लेस वापरू शकता, त्यावर आपल्याला लावायचं आहे. तर अशा पद्धतीने आपले हे तयार होत आहे बाजूबंद. तर आपण हे छान असे बाजूबंद तयार केलेले आहे. यानंतर आपल्याला दोन छोटे राऊंड घ्यायचे आहे. कानातल्याचे बेस असे मार्केटमध्ये मिळून जाईल किंवा तुम्ही ऑनलाईनसुद्धा बोलावू शकता. ते पेपरमध्ये टाकल्यानंतर त्याला आपल्याला पाठीमागून चिपकवून घ्यायचे आहे, म्हणजे ते पडणार नाही. त्यानंतर त्याला व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आहे आणि त्याच्याच आपल्याला ठेप्यासुद्धा मिळतात, आपण त्याला त्या पॅक करून घेऊ शकतो. अशा पद्धतीने आपले सुंदर असे कानातलेसुद्धा तयार झालेले आहेत. यानंतर आपण बिंदीकडे वळूया. तर बिंदीसाठी आपल्याला अशाच पॅचमध्ये छान असा सुईदोऱ्याने व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला धागा तिथे पॅक होऊन जाईल आणि त्यानंतर त्यामध्ये मोत्याच्या माळा वापरायच्या आहे. तुम्ही जर गोल्डन कलरमध्ये करत असाल तर गोल्डन मनी घेतले तर पूर्ण सेटमध्ये तुम्ही गोल्डन मनी वापरू शकता. असे छान छान व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करणार आहे, तरी अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. त्यानंतर आपण अशा कड्या मार्केटमधून विकत आणू शकतो आणि याला आपल्याला आता असं पॅक करून घ्यायचं आहे. हे झाले आपला बिंदीचा वरचा बेस. अशा पद्धतीने बिंदीसुद्धा झाली. आता आपण जाणार वळणार आहोत अंगठीकडे. तर गोल राऊंडमध्ये त्याच वॅक्स पट्टीचा आपण गोलाकारामध्ये कट केलेला आहे आणि जी लेस आपण वापरत आलो आहे त्याच लेसने आपल्याला त्याला गोल राऊंडमध्ये पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे तो व्हाईट भाग दबून जाईल आणि त्याला गोल्डन असं लुक येईल. अशा पद्धतीने गोल गोल राऊंडमध्ये आपण व्यवस्थित त्याला पॅक करून घेऊ. ते पॅक झाल्यानंतर त्यावर आपल्याला ग्लूने त्याचा एंडिंग जो राहतो तो पुन्हा पॅक करून घ्यायचा आहे. आता यावर आपल्याला ते छोटंसं फूल ग्लूने चिपकवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्या अंगठ्यासुद्धा तयार झालेला आहे. आता वळूया आपण हाराकडे. तर हारासाठी मी दुहेरीमध्ये माळा आधीच ओवून घेतलेले आहे. तुम्ही गोल्डनमध्ये घेतलं असेल तर गोल्डनमध्ये घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला एक मोठं पॅच केलं होतं, ते दुहेरीमध्ये पॅच केलं, जसं तुम्ही वरून तयार केलं तसंच त्यामध्ये खालून भाग तयार करून आपण एकावर चिपकून घेतलेला आहे. तर क्रॉसमध्ये आपल्याला छान हाराचा आकार येईल असं ते ठेवून चिपकून घ्यायचं आहे आणि त्यावर पुन्हा एक वॅक्स पेपर चिपकून घ्यायचा आहे, म्हणजे ते धागे दोरे लपून जाईल. आणि यालाच आपल्याला छान असं व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. थोडंसं काम फिनिशिंगमध्ये आलं तर तो खरंच खूप सुंदर असा सेट होतो तयार. कस्टमरच्या डिमांडनुसार तयार केलेला हा माझा सेट आहे. तर आपण जे गोल्डन लेस वापरली होती त्याला आपल्याला टोकाला वापरायचं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही त्याला पॅक करून घेऊ शकता, म्हणजे याच्या सहाय्याने आपल्याला मागून त्याला बांधता येईल. असेच आपल्याला दोन्हीकडून पॅक करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हार तयार झालेला आहे. आता वळूया आपण चोकरकडे. गळ्यात कस्टमरला छोटंसं चोकर हवं होतं, तर त्यासाठी मी दोन्हीकडून दोन माळा ओवून घेतलेल्या होत्या आधीच, त्या तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आता याला आपल्याला चिपकून घ्यायचं आहे आणि मगांच्या मगानी जशा पद्धतीने आपण त्याला पॅक केलं होतं त्याच पद्धतीने आपल्याला याला वरून पॅक करून घ्यायचं आहे. आता पॅक झाल्यानंतर आपण जे रिबीन लावली होती, लेस लावली होती, तशीच लेस लावायची आहे. तर अशा पद्धतीने आपला हा सेट तयार झालेला आहे. तुम्ही अजून पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन आयडिया, नवीन व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. आणि आपल्याला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्येच नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि पुनश्च आपल्या सर्वांचे धन्यवाद.